राज्यामध्ये सर्वाधिक वनक्षेत्र असलेल्या गडचिरोली जिल्ह्यात वन कायद्याच्या अडचणींमुळे मोठे सिंचन प्रकल्प उभारता येत नाहीयेत. मात्र त्यावर पर्याय म्हणून आता पाटबंधारे विभागानं 11 उपसा सिंचन योजना आणि 3 बॅरेजेस प्रस्तावित केलेत. या योजना पूर्णत्वाला गेल्यानंतर 172 गावांमधील शेतकऱ्यांच्या शेतजमिनीला सिंचनाची सोय होणार आहे. नक्षलग्रस्त गडचिरोलीत सिंचनाचा ओलावा. गडचिरोलीचा सिंचन अनुशेष भरून निघणार. वनकायद्यात अडकलेले प्रकल्प मार्गी कधी लागणार? गडचिरोली जिल्ह्यातील नक्षलवादाची समस्या जसजशी कमी होतीये तसतशी विकासाची कामं आणि सोयीसुविधांवर भर देण्याची सुरुवात झालेली आहे. गडचिरोलीतून वैनगंगा, गोदावरी आणि प्राणहितासारख्या मोठ्या नद्यांसोबतच अनेक लहान नद्याही वाहतात. मात्र 76% जंगलाचं क्षेत्र असल्यामुळं मोठ्या जलसिंचन प्रकल्पांची उभारणी होऊ शकत नाही आणि म्हणूनच नद्यांचं पाणी अडवून शेतीसाठी सिंचन व्हावं अशी एक कल्पना पुढे आलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून अशोक नेते यांनी 170 पूल वजा बंधारे उभारण्याचा प्रस्ताव आदिवासी विकास विभागाकडे दिलेला होता.
मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती केली होती की हा प्रकल्प आपण आदिवासी विभागाकडून आपल्याकडे घ्या, जलसंधारणाकडे घ्या, सिंचन प्रकल्पाकडे घ्या. या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी हा विषय लक्षात घेतला आणि आता खऱ्या अर्थानं त्यांनी हा सिंचन प्रकल्पाचा विषय मार्गी लावलेला आहे.
पाटबंधारे विभागानं सुद्धा आता 15 सिंचन योजना प्रस्तावित केलेल्या आहेत. मुख्यमंत्र्यांकडेच गडचिरोली जिल्ह्याचं पालकत्व असल्यामुळं त्यांनी त्यातल्या 6 योजनांना तत्वतः मंजुरी सुद्धा दिलेली आहे.
तर आपल्या नियर अबाउट 11 उपसा सिंचन योजना आणि काही प्रकल्प आपले प्रस्तावित आहेत, ज्याच्याने आपली आणखी 61,000 एवढी सिंचन क्षमता आपली निर्माण होणार आहे फ्युचरमध्ये. 6 स्कीमला आपल्या मुख्यमंत्री महोदयांची मान्यता प्राप्त आहे आणि त्यांच्या सगळ्यांचे DPR तयार करणं सुद्धा प्रगतीपथावर सुरू आहे.
गडचिरोली जिल्ह्यामध्ये सिंचनाचा मोठा अनुशेष आहे. त्यामुळे वन कायद्यात अडकलेल्या जुन्या प्रकल्पांचं घोंगडं भिजत न ठेवता त्या योजना गुंडाळून नव्या सिंचन योजनांना गती देण्याची गरज आहे. तरच गडचिरोलीमध्ये सिंचनाचं क्षेत्र वाढण्यास मदत होणार आहे आणि तसं झालं तर 172 गावांमधील शेतकऱ्यांच्या शेतीला हक्काचं पाणी मिळणार आहे.
छोट्या मोठ्या अनेक नद्यांची देण असतानाही गडचिरोली जिल्हा सिंचनाच्या बाबतीत मागे आहे. परंतु नव्यानं प्रस्तावित उपसा सिंचन योजनांमुळे तब्बल 172 गावातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. मनोज ताजने, lokshahi marathi, Gadchiroli.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.